Tirupati Balaji प्रसाद प्रकरणी सीबीआय चौकशीची मागणी आता करण्यात येते. आंध्र प्रदेश सरकारने कठोर आणि निष्पक्ष तपास करण्याची मागणी होते. तिरुपती बालाजी प्रसाद प्रकरणी आता चौकशीची मागणी केली गेली आहे. केंद्रीय राज्यमंत्री Shobha Karandlaje यांनी ही मागणी केली आहे. भाजपा नेत्या आणि केंद्रीय राज्यमंत्री Shobha Karandlaje यांनी तिरुपती लाडूंशी प्रकरणी आंध्र प्रदेश सरकारने कठोर आणि निष्पक्ष तपास करण्याची मागणी केली आणि त्यांनी या संदर्भात ट्विट केलंय, पाहूयात. तिरुपती प्रसाद प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन राज्य सरकारने विशेष टीम तयार करावी किंवा सीबीआयने या प्रकरणाचा ताबा घ्यावा. हा हिंदू धर्म आणि भक्तीवर करण्यात आलेला हल्ला आहे, जो सहन केला जाऊ शकत नाही.